गाव मौजे राजपुरीमध्ये कोणतेही खानपट्टा स्टोन क्रशरला तसेच गौण खनिज परवानगी न मिळण्याबाबत जमीन खानपट्टा वक्र सर्व उत्खनन या बोर ब्लास्टिंग तसेच गौण खनिज गावामध्ये सुरू होण्यास आणि समस्त राजपुरी ग्रामस्थांनी विरोध केला आहे. तसेच झाल्यास आसपासचे शेतजमीन नापीक होणार आहे. तसेच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून शेतजमिनी नापीक होणार आहेत. तसेच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून शेती करण्याला एक जमीन राहणार नाही. तसेच गावामध्ये क्रशरच्या होणाऱ्या धुळीमुळे लहान मुले व गावातील रोड नागरिकांना श्वसनाचे, किडनीचे आजार होऊन मृत्यूला बळी पडण्याची शक्यता आहे. सदर परवानगी मागितली असता गट नंबर गावच्या सीमेच्या अगदी जवळ असून घरेलू लोकवस्ती यांची रहदारी व शाळा तसेच गावाला पाणीपुरवठा करणारी नदी ही अगदी लागून आहे. सदर व्यवसायात परवानगी मिळाल्यास क्रशरच्या ब्लास्टिंगमुळे घरांना मोठ्या प्रमाणात चिरा जाऊन पडण्याची शक्यता आहे. म्हणून सर्व राजपुरी ग्रामस्थांनी खानपट्टा व क्रशर चालू होण्यासाठी विरोध केला आहे. तरी खानपट्टा व क्रशर ही पहिली व इथून कुठलेही चालू झाली नाही पाहिजे. यापूर्वी अंदाजे 17 ते 18 वर्षापूर्वी नामे महाळसकर स्ट्रॉंग क्रशर या नावाने खानपट्टा व क्रशर व उत्खनन व बोर ब्लास्टिंग तसेच गौण खनिजचे परवानगी दिली होती, परंतु त्यांना दिलेल्या परवानगी क्षेत्राचे काम पूर्ण झालेले आहे. तरीही सदर व्यावसायिक जाणीवपूर्वक दिवसेंदिवस अतिरिक्त क्षेत्रातील बेकायदेशीर उत्खनन चालू आहे. त्यामुळे ग्रामस्थांना खूप मानसिक तसेच शारीरिक त्रासदायक होत असल्याने ते रद्द करण्यात यावे ही विनंती. तरी सदरचा व्यवसाय चालू झाल्यास गावातील ग्रामस्थ, स्त्री व आंदोलन करतील व त्यानंतर होणारा कायदा व सुव्यवस्थेसाठी आपले कार्यालय सर्वस्वी जबाबदार धरले जाईल याची दखल घ्यावी. नारायण कैलास शिंदे ग्रामसदस्य, सागर शिंदे उपसरपंच, श्री योगेश शिंदे पोलीस पाटील, किसन नारायण शिंदे माजी उपसरपंच, अक्षय वाघमारे, रवींद्र शिंदे, अविनाश शिंदे, बाळासाहेब तलावडे, राहुल लोंढे, सोमनाथ लंके, नवनाथ वाघमारे, किरण लोंढे, अविनाश लंके, अशोक वाघमारे, निलेश शिंदे, अमोल शिंदे, पंढरीनाथ लंके, मयूर कुरसुले व समस्त ग्रामस्थ राजपुरी.
बोला.
नारायण कैलास शिंदे, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकारी यांची भेट घेतलेली आहे. त्याचप्रमाणे गौण खनिज विभाग वितरण अधिकारी यांची देखील भेट घेतली.
आहे. आम्ही गावातील सरपंच, पोलीस पाटील, पूर्ण गाव या ठिकाणी सर्व लोकांच्या उपस्थितीत एक निवेदन देण्यासाठी उपस्थित राहिलो आहे. आमची प्रमुख मागणी या ठिकाणी अशी आहे की आमचे छोटेसे असलेले गाव या ठिकाणी विविध प्रकारच्या मागण्या केल्या जातात. त्यामध्ये खानपट्टा असेल, गौणखनिज विभागाकडे विविध उत्खननास परवानगी मागण्याचे दाखले मागितले जातात. या संपूर्ण विषयाला आमच्या ग्रामस्थांचा तीव्र विरोध असून आम्ही या ठिकाणी गौणखनिज विभाग या ठिकाणी अनंत पाटील साहेब यांची भेट घेतली व त्यांना ग्रामस्थांचा असलेला नाराजी व तीव्र विरोध असलेला अर्ज व मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार जनसेवक सुनील शेळके यांचं देखील निवारण शिफारस पत्र आम्ही त्यांच्याकडे सादर केलेलं आहे व त्यांच्याकडनं आम्हाला सहानुभूती म्हणून त्यांनी देखील सांगितलेलं आहे की या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचा खानपट्टा अथवा क्रशरला परवानगी देणार नाही. त्यांचं मी प्रथमतः माझ्या राजपुरी ग्रामस्थांच्या वतीनं श्री अनंत पाटील साहेब खनिकर्म अधिकारी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब जितेंद्रजी डुडी साहेब यांनी देखील आमचं निवेदन घेतलेलं आहे व पुढील कारवाईस त्यांनी प्रयत्न करणार आहेत असं आम्हाला या ठिकाणी जाहीर आवाहन.
इंद्रायणी आणि इंद्रायणी नदी यांच्या पवित्र संगमावर राजपुरी हे छोटंसं गाव. तसं पाहायला गेलं तर निसर्गात पूर्ण हे गाव या संपादन पूर्णपणे या ठिकाणी निसर्ग या गावामध्ये आनंदाने खेळतोय आणि आमच्या गावचं कुठल्याही प्रकारचं विद्रुपीकरण या खाण क्रेशर याच्यामुळे होऊ नये, जेणेकरून याचा त्रास आमची बायका, मुलं, आबालवृद्ध यांना भविष्यामध्ये याची कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन आणि घेऊन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आलो होतो. त्यांनी जिल्हाधिकारी यांनी या निवेदनाचं या ठिकाणी स्वीकार करून कुठल्याही प्रकारचं परमिशन परवानगी या ठिकाणी दिली जाणार नाही अशी राजकीय ग्रामस्थांना तसेच संपूर्ण सभासदांना या ठिकाणी आश्वासन दिलं. या ठिकाणी राजपुरी गावची शांतता आणि राजपुरी गावचं सौंदर्य या ठिकाणी अखंड राहो अशी या ठिकाणी राजपुरी ग्रामस्थांच्या या ठिकाणी विनंती केली गेली आहे. यानंतर गावातील युवा नेतृत्व राहुल भाऊ लोंढे या ठिकाणी आपल्या
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमच्या गावामध्ये जो खानपट्टा होणार आहे आणि त्याची शिफारस चालू आहे, ती शिफारस रद्द करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी जितेंद्रजी डुडी साहेब यांना आमचे लोकप्रिय आमदार सुनील शंकरराव शेळके यांचं शिफारस पत्र घेऊन या ठिकाणी आमच्या गावामध्ये, आमचं गाव छोटंसं आहे, राजपुरी गाव हे 700-800 एकरमध्ये वसलेलं गाव आहे आणि या गावामध्ये जर कोणी खानपट्टा करणार असेल तर त्याचा तीव्र विरोध करण्यासाठी आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आम्ही आमच्या गावामध्ये जो आमचा शेती व्यवसाय असेल, आमचा दुग्ध व्यवसाय असेल, त्या सर्व गोष्टी आमच्या त्या सगळ्या गोष्टी आमच्या गावचं भवितव्य या गोष्टीवरती आधारित आहे. जेणेकरून आमच्या गावात कोणत्याही प्रकारचा खानपट्टा असेल, स्टोन क्रशर प्लांट असेल, अशा प्रकारचा कोणताही उद्योग या ठिकाणी होऊ देणार नाही, असं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. तरी सर्व या ठिकाणी आमचे राजपुरी ग्रामस्थ असतील, तरुण वर्ग असेल, या सर्वांनी भविष्यामध्ये जर आमच्या इथे जर खानपट्ट्याला जर परवानगी दिली तर भविष्यामध्ये आमचे सर्व ग्रामस्थ तीव्र मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करू. आणि आमचं एकच विनंती आहे की आमचं आम्हाला जगू द्या, कारण आमच्या इथे जर स्टोन क्रशर जर झाला तर भविष्यामध्ये त्याच्यातून होणारा तरुण वर्ग असेल, आबल व्यक्ती असेल, या लोकांना त्याच्यापासून त्यांचं आजार, विविध प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात, तसेच घरांना तडे जाऊ शकतात. आमच्या गावातील घरांना आजही मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. तर या गोष्टी कुठेही या गोष्टी होणार नाही, तर याची शासनाने आणि प्रशासनाने दोघांनी याची सरकारने काळजी घ्यावी. आणि या ठिकाणी एवढं बोलून थांबतो.
नमस्कार, मी अविनाश किसन शिंदे आणि माझ्यासोबत गावकरी आम्ही सगळेजण इथे तहसीलदार कार्यालय ते निवेदन, जिल्हा अधिकारी तहसीलदार कार्यालय आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचे गौण खनिज किंवा क्रशरला परवानगी देऊ नये यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलो. क्रशर आणि गौण खनिज याला परवानगी जर दिली तर गावातील राहणाऱ्या लोकांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. गावालगत शाळा, गावाजवळ डॅम आणि नदी या सर्व गोष्टी गावालगत आहेत आणि या क्रशर अथवा गौण खनिज कोणत्याही नियमांच्या अटीत तिथे बसत नाही. असे झाल्यास तिथे शाळा जवळ आहे, धरणही शेती आहे, शेती नागरिकांचा एक व्यवसाय म्हणून शेती आहे, तिथे मुख्य व्यवसाय म्हणून शेती आहे आणि जनावरांचंही या चारा यात खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. आणि गावात दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे, शेतीही मोठ्या प्रमाणात आहे. लोक त्यांचा उदरनिर्वाह शेतीतून करतात. या गोष्टी जर घडल्या तर गावात खूप मोठं समस्या निर्माण होतील आणि शासनाने याची दखल घ्यावी, नाहीतर मोठ्या प्रमाणावर मोठे आंदोलन करण्यात येईल, याची सरकारने दखल घ्यावी.